मनसेच्या दणक्यानंतर मुंबईतल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेनं आता माघार घेतली. प्राथमिक वर्गातल्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवण्याकरिता साकीनाक्यामधल्या शाळेनं पालकांकडून संमतीपत्र घेतलं होतं. याबाबत मनसेला कळल्यानंतर मनसैनिक शाळेत गेले. त्यानंतर या शाळेनं जाहीर पत्राद्वारे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची माफी मागितली. या शाळेनं तिसरीपासून हिंदी विषयाचा अभ्यासक्रमात समावेश करण्यासाठी पालकांना संमतीपत्राचे अर्ज भरण्यासाठी दिले होते.
तुमच्यामध्ये एवढं अं, इतर भाषांबद्दल तर प्रेम का होत नाही दाखवतो, कारण शोधत आहात.
यावर मनसैनिकांनी जाब विचारल्यानंतर शाळेनं आता माघार घेतली.
हो, अभिमान पाहिजे की नाही?
आहे अभिमान आहे.
आणि अं, कुठे गेला आता? नरेश शाखा केंद्राला आहे, कळलं की नाही? प्रत्येक शाळेचं हे जाऊन द्या, तरच ते सगळीकडे लाईव्ह होईल, कळलं का? तर बाकी सगळ्या शाळेमध्ये जे मराठी फॉर्म भरलेला आहे.
Zee चोवीस तास.